सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार praniti shinde यांनी नुकतंच लोकसभेत शून्य प्रहरात मंगळवेढा उपसा सिंचन पाणी योजनेस मंजुरी देण्याची मागणी केली होती. मात्र यावरून आता खासदार praniti shinde यांची चांगलीच खिल्ली उडवली जाते. त्याचं कारण म्हणजे या योजनेला आधीच मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे मंजुरी मिळालेल्याच योजनेला पुन्हा एकदा मंजुरी मिळावी यासाठी praniti shinde यांनी मागणी केली आहे. त्यामुळेच त्यांची खिल्ली उडवली जाते. नेमकी praniti shinde यांच्यावर कशा प्रकारे टीका होतीये, कोण करताय हे टीका, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Mangalwedha तालुक्यातील पाणी प्रश्नावरून सध्या चांगलंच राजकारण पेटलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका आणि येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा चांगलाच चर्चेला जातोय. मात्र याच पाणी प्रश्नानं नवनिर्वाचित खासदार praniti shinde यांची मात्र चांगलीच फजिती केली आहे. लोकसभेच्या 2009च्या निवडणुकीच्या वेळी मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागातील पाणी प्रश्न चांगलाच गाजला होता. त्यानंतर त्या प्रश्नावर अखेर 15 वर्षांनी तोडगा निघाला. या योजनेसाठी तत्कालीन आमदार भारत फाळके यांनी पाठपुरावा केला होता. त्यानंतर भारत फाळके यांचं अकाली निधन झालं. त्यानंतर तिथं पोटनिवडणूक लागली आणि त्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांना आमदार करा, मी केंद्र सरकारकडून मंगळवेढा उपसा जलसिंचन योजनेसाठी निधी आणतो असा शब्दच देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. दरम्यान 15 मार्च 2023 ला आवताडे यांनी हा प्रश्न पुन्हा एकदा विधानसभेत उपस्थित केला. अखेर 14 मार्च 2024 ला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यानंतर या योजनेची निविदाही प्रसिद्ध झाली होती आणि आता मंजुरी मिळालेल्याच योजनेला पुन्हाच मंजुरी द्या अशी मागणी नवनिर्वाचित खासदार praniti shinde यांनी लोकसभेत केली आहे आणि त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांच्या कार्यकर्त्यांकडून praniti shinde यांची चांगलीच खिल्ली उडवली जाते. या योजनेला आधीच मंजुरी मिळाली आहे, आता तुम्ही कुठल्या योजनेसाठी मंजुरी मागताय असा प्रश्न कार्यकर्ते praniti shinde यांना विचारताना दिसतायत. अहो ताई, किती करता घाई असं म्हणत सोशल मीडियावर praniti shinde यांनाच कार्यकर्ते ट्रोल करताना दिसतायत. दरम्यान खासदार झाल्यावर आपल्या मतदारसंघाचा आढावा घ्यावा, तिथल्या प्रश्नांचा अभ्यास करावा असं सध्या राजकीय वर्तुळात praniti shinde यांच्याबाबत बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.